नमस्कार मंडळीनो, मी भाग्यश्री आणि तुम्हा सर्वांचं कथामृत या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आजचा विषय आहे आपला भाग्य. भाग्य आणि माझं नाव भाग्यश्री. <laughs> तर खूप जण मला म्हणतात की भाग्यवान आहेस हो, नाव भाग्यश्री आहे. अर्थात परमेश्वराची कृपा आहे, त्याशिवाय काही शक्य नाही. भाग्य याचंच नाव दैव किंवा नशीब अथवा संचित होय ना. मानवतनू देव दुर्लभ आहे. या देहाची इच्छा इंद्र ब्रह्मदेव सुद्धा करतात. आणि बघा की आपल्याला मिळालेल्या या देहामध्ये सगळी इंद्रिय यथासांग म्हणजे अगदी व्यवस्थित शरीर असणं हे सुद्धा किती भाग्याचं लक्षण आहे बघा. तर आंधळे, बहिरे, मुके, पांगळे, रोगी नसणे हे भाग्याचंच लक्षण आहे. आणि यामध्ये सुद्धा कसं भारतासारख्या संतांच्या भूमीत जन्म मिळणं हे परमभाग्याचं लक्षण आहे. भाग्याबद्दल तुकाराम महाराजांनी एक सुंदर असा दृष्टांत दिलेला आहे की एक माणूस संडासला बाहेर शेतात गेला, शौचास बसला असताना एका काडीने जमीन उकरू लागला. तर माणसाला निवांत बसायची सवयच नसे, काही ना काहीतरी बसल्या बसल्या काम केलंच पाहिजे. तर हा शौचाला बस बसला होता आणि एका काडीने जमीन उकरू लागला. अर्थात त्याला धातू दिसला, आणखीन उकरलं, हंडा दिसला, झाकण उघडले तर सोन्याच्या मोहरा. तो दैववादी होता बर का. त्यानं काय केलं की तो परत मातीने हंडा झाकला आणि शेजाऱ्यांना कल्पना दिली की अमुक अमुक ठिकाणी सोन्याच्या मोहराचा हंडा आहे बघा. शेजारी तो रात्री काय केला, रात्री ना लोखंडी पहार कुदळ घेऊन गेला, हंडा बाहेर काढला आणि पाहता तो आत सर्प, विंचू, कोळसे. तुकाराम महाराज म्हणतात सर्प विंचू दिसे धन अभाग्या कोळसे. त्यांनी काय केलं तर तो तसाच हंडा झाकला आणि रात्री ज्यांनी बातमी सांगितली होती तो रागावला हो की ह्यांनी आम्हाला खोटं सांगितलं, सोन्याच्या मोहरा आहेत म्हणून सांगितलं, आम्ही जाऊन बघतो तर सगळे साप, विंचू, कोळसे. आता असं करूया, त्याच्याच घरातून हा हंडा ओतूया असा विचार केला आणि त्या शेजाऱ्यानं काय केलं, रात्री तो हंडा आणला आणि ज्या ज्यानं बातमी दिलेली होती ना त्याच्या कौलावरची, त्याच्या घरावरची कौलं काढली आणि हंडा खाली ओतला. आणि काय भाग्य, त्याच्या घरी हंड्यातील सर्व मोहरा पडल्या. त्याला हंडा आणण्याचे कष्ट पण पडले नाहीत, कारण भाग्य. संसारामध्ये चांगली बायको मिळणं, धन मिळणं, चांगला मुलगा मिळणं हे सुद्धा भाग्यच लागतं, त्याला सुद्धा भाग्य लागतं. कधी कधी थोडा पैसा खर्च करून आपण मुलाला मोठं करतो, पण त्याच्यावर चांगले संगती न मिळाल्यामुळं तो कुपुत्र होतो. मग अशा पुत्राचा बाप होऊन काय उपयोग, त्यापेक्षा पुत्रहीन असतं तर बरं झालं असतं, असं म्हणण्याची पाळी येते. पत्नी सुद्धा कधी कधी पतनास देणारी असते. अशी मिळती पत्नी की जी पतनास नेते. म्हणून हे खरं भाग्य नाहीये बरं का. आता खरं भाग्य कुठलं कुठलं तर ज्ञानाचे भाग्य, वैराग्याचे भाग्य आणि भक्तीचे भाग्य. अर्थात या तीन भाग्यांमुळे संतांची भेट होऊ शकते आणि संत भेटल्यामुळे आपल्याला ही तीनही भाग्य मिळतील. कारण संत हे ज्ञान, वैराग्य आणि भक्ती त्यांनी परिपूर्ण असतात आणि त्यांच्या संगतीमुळे साधकांना या तीनही भाग्यांचा लाभ होतो. म्हणून संतांची भेट होऊन त्यांनी कृपा करणे हेच सर्वश्रेष्ठ परमभाग्य आहे. कारण संतांमुळेच देवाची कायमची भेट होते. भाग्याचा उदय ते हे जोडी संत पाय, असं तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे. संतांच्यामुळे देवाची प्राप्ती. म्हणून मंडळीनो, आपलं भाग्य बदलणारे सुद्धा संत आहेत बरं का. म्हणून आपले आपले भाग्य लिहिणारे, आपले भाग्य बदलणारे, जर का नशिबामध्ये काही वाईट लिहिलेलं आहे तरी सुद्धा ते चांगलं करण्याची ताकद, आपलं नशीब बदलणारे बदलण्याची ताकद या संतांमुळे आहे. आणि म्हणून नेहमी संत चरण, संत चरणाची सेवा करा, संत संगत करा. तर मंडळीनो, आज इथंच थांबूया आणि उद्या आणखीन एक कथा घेऊन आपण परत भेटूया. तोपर्यंत राम राम मंडळी, धन्यवाद.